नमस्कार. नमस्कार मामा. तुम्हाला लोटूफटचे कसे रिझल्ट आले सांगा शेतकऱ्यांना एकदा.
म्हणजे आपल्याला जसं फवारलं तसं म्हणजे कळी फुलपात जास्त वाढलं.
याला दाखवायचा फुलं कशी लागली आता, फुलं काय दाखवायला बघा किती फुलं फुलं लागले आहेत भेंडीला. पहिल्या फुलासंख्या कमी होती भेंडीला अजिबात.
म्हणजे आधी फवारणी केली तेव्हा काहीच नाही
आज मामा कोणतीच फवारणी केली, डायरेक्ट आपल्याच कंपनीच्या औषध वापरलंय मामानी टोटल.
हो. हो, पहिल्या फवारलं काय फवार जशी फवारणी केली तशी नंबर एक रिझल्ट आला.
बघून घे, बघून घे कशी स्टेज आहे सध्या शेताची. हां हां मामा, तुमचं नाव आणि ते सांगा आता, नाव आणि गाव सांगा.
गोविंद बलराम कदम, राहणार निळा, तालुका जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. मामांनी एक कॅनबी वापरलं सर्वात पहिले. मामांना मी कॅनबी दिलं होतं. कॅनबी एक असं काम करतं की ज्यावेळेस झाडाला स्ट्रेस बसतो, झाडावर ताण बसतो झाडाचा, ऊन बार कमी होतो, त्यावेळेस सर्वात बेस्ट रिझल्ट आहे कॅनबीचे आमच्या कंपनी, लोटूफर्ट कंपनीचे रिझल्ट आहे सर्वात बेस्ट. आणि बॅलन्स दिलं होतं मामांना मी 19 19 10 10, तुम्ही ते 19 1 वापरता ना, हे 10 10मध्ये आमचं ऑक्साईड बेस फॉर्ममध्ये आहे. इतके बेस्ट रिझल्ट येते सध्या. फुलं संख्या पाहतो कशी फुलं कळी एवढी लागली जायला खतरनाक लागली. आणि आम्ही स्पेशल फ्लावरिंगसाठी, फ्लावरिंग आणि फ्रूट डेव्हलपमेंटसाठी क्युमॅक्स दिलं होतं, लोटस क्युमॅक्स लोटोफडचं. ते क्लास रिझल्ट आले मामा. तुम्ही कळी संख्या पाहा सध्या, फुलं बघा किती इथं. मामा, काल किती भेटी निघली म्हणे आपली?
60 किलो भेंडी निघाली.
इकडे करा एकदा.
काल 60 किलो भेंडी निघाली.
60 किलो भेंडी गेली मामा. सध्या भाव का झाला मामा भेंडीला?
60 रुपये किलो.
60 रुपये किलो चालू आहे बघा तुम्ही मग. आणि सध्या याला सर्वात मेन म्हणजे ह्या प्लॉटला पाण्याची व्यवस्था नाही.
पाणी नाही, एक महिना झाला पण नाही.
या प्लॉटला पाणी नाही तरी स्टेज पहा आपल्या याचे रिझल्ट पाकायचे. मामाला इथे पाण्याची होते, पाणी कमी सध्या जरा, तरी आपले जर याचे रिझल्ट आणून दिले मी डायरेक्ट शेतावर.
हां.
सध्या रिझल्ट बघा कसे बेस्ट रिझल्ट आले एकदम. हा, तुम्ही सॅटिस्फाय, तुम्ही संतुष्ट आहे औषधाला कंपनीचे?
हो सर, नंबर नंबर एक कोणी वापरा काय.
रिझल्ट चांगले ना एक नंबर सगळ्याच्यासाठी?
हो, चांगलं नंबर एक. हो.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना हे सांगता ना?
नाही नाही, 100% 100% रिझल्ट चांगला आहे आणि कोणीही वापराय काय करू नाही.
Okay okay, नमस्कार.
number एक.